नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाकडून पुन्हा एकदा निधीमध्ये वाढ करण्यात आली आहे खरीप हंगाम 2024च्या पीक विमा वाटपामध्ये. कारण यामध्ये आता आकडा झाला आहे 3184 कोटी रुपये आणि यामध्ये अजूनही आकड्याची वाढ होऊ शकते आणि होणार आहे, कारण आणखीन निधीमध्ये वाढ होणार आहे. आणि हे सर्व घडतच असताना आता आपण या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की जे जिल्हे पीक विम्याला मंजूर झालेत त्या मंजूर झालेल्या जिल्ह्यांना निधी किती मंजूर झालेला आहे व त्या निधीचं वाटप किती झालेलं आहे आणि अजून प्रलंबित निधी किती आहे, म्हणजे अजून शेतकऱ्यांना किती वाटप व्हायचं बाकी आहे, या सर्व गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. आता सुरुवातीला जिल्हा घेणार आहोत आपण छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरला पीक विमा मंजूर झाला आहे 85 कोटी 16 लाख रुपये. त्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर गेले 84 कोटी 55 लाख रुपये व अजूनही 6 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जाणं बाकी आहे. हा झाला छत्रपती संभाजीनगर. आता आपण जालन्याचे अपडेट बघू. जालन्याला 196 कोटी 95 लाख पीक विमा मंजूर झालेला आहे आणि जालन्याला अजून एकही रुपयाचं वाटप झालेलं नाही. त्यामुळे जालन्यातील शेतकऱ्यांनी पीक विम्याची अजूनही वाट पाहावी. आठवडाभरामध्ये तुमचंही पीक विम्याचं वाटप होईल. आता अपडेट घेऊया बीड जिल्ह्याची. बीड जिल्ह्यामध्ये 282 कोटी रुपये मंजूर झालेत पीक विम्यासाठी. त्यात शेतकऱ्यांना वाटप झाले 33 कोटी 91 लाख रुपये आणि बीड जिल्ह्यातील अजूनही शेतकऱ्यांना 248 कोटी 15 लाख रुपयाचं वाटप होणं बाकी आहे. त्यामुळे तुम्ही अजून वेटिंगवर आहात, तुमचेही पैसे आठवडाभरामध्ये पडून जातील. आता अपडेट घेऊया लातूर जिल्ह्याची. लातूर जिल्ह्यामध्ये 163 कोटी 94 लाख पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये टोटल 163 कोटी 94 लाख रुपयाचं वाटप लातूर जिल्ह्याला पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातला एकही शेतकरी आता या नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या स्टिकर्समध्ये राहिलेला नाही, त्यांचा निधी संपूर्ण जमा झालेला आहे. धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 231 कोटी रुपये मंजूर झाले आहेत पीक विम्यापोटी. त्यात वाटप झाले सर्व शेतकऱ्यांना 212 कोटी 70 लाख रुपयेचं. अजूनही 18 कोटी 35 लाख रुपयेचं शेतकऱ्यांना वाटप होणं बाकी आहे, ते आठवडाभरामध्ये होऊन जाईल. नांदेड जिल्ह्यामध्ये 261 कोटी 44 लाख रुपये पीक विमा मंजूर झाला आहे आणि त्याचं वाटप झालं आहे 254 कोटी 27 लाख रुपयेचं. अजूनही 107 कोटी 16 लाख रुपयेचं वाटप ह्या आठवडाभरामध्ये होऊन जाईल. परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झाला 401 कोटी 46 लाख रुपये. त्यात वाटप झालं 385 कोटी 21 लाख रुपये. अजूनही 16 कोटी 25 लाख रुपयेचं वाटप होणं बाकी आहे, तेही आठवडाभरामध्ये होऊन जाईल. हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये 181 कोटी रुपयेचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यात 166 कोटी 64 लाख रुपयेचं वाटप झालेलं आहे व अजूनही 14 कोटी 40 लाख रुपयेचं वाटप ह्या आठवडाभरामध्ये होऊन जाईल. विदर्भातील जिल्हा बुलढाणा 315 कोटी 84 लाख रुपये पीक विमा मंजूर झाला बुलढाण्याला. त्यात 75 कोटी 82 लाख रुपयाचं मंजूर झाले, 75 कोटी 82 लाख रुपये वाटप झालेलं आहेत. अजूनही 240 कोटी रुपयेचं वाटप होणं बाकी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनो, अजूनही तुमचा पीक विमा भरपूर पडायचा राहिला आहे, तुम्हाला वेटिंगवर आहेत. निश्चित ह्या आठवडाभरामध्ये पीक विमा पडून जाईल. अमरावती जिल्ह्याची अपडेट, 50 कोटी 61 लाख रुपये मंजूर झालेला आहे, 50 कोटी 46 लाख रुपयाचं वाटप झालेलं आहे आणि 14 लाख रुपयाचं वाटप राहिलेलं आहे, तेही आठवडाभरामध्ये होऊन जाईल. अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यात 76 कोटी 95 लाख रुपये पीक विमा मंजूर झाला आहे, 75 कोटी 35 लाख रुपये वाटप झाले, 1 कोटी 60 लाख रुपयाचं वाटप अजूनही प्रलंबित आहे, आठवडाभरामध्ये होऊन जाईल. वाशिम 32 कोटी 70 लाख रुपये पीक विमा मंजूर झाला आहे, 10 कोटी 67 लाख रुपयाचं वाटप झाले, अजूनही 22 कोटी रुपयाचं वाटप प्रलंबित आहे, तेही लवकरात लवकर आठवडाभरामध्ये होऊन जाईल. यवतमाळमध्ये 152 कोटी 92 लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे, 152 कोटी 69 लाख रुपये वाटप झालेले आहेत आणि 101 कोटी 23 लाख शेतकऱ्यांना पीक विमा 23 लाख रुपयेचं वाटप अजूनही प्रलंबित आहे, लवकरच वाटप होऊन जाईल. नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्यामध्ये 116 कोटी 95 लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे, 113 कोटी 86 लाख रुपयेचं वाटप झालेलं आहे व 2 कोटी 29 लाख रुपयेचं वाटप प्रलंबित आहे, लवकरात लवकर होऊन जाईल. भंडारा जिल्हा 4 लाख रुपये पीक विमा मंजूर झाला आहे भंडारा जिल्ह्याला आणि अजूनही त्या जिल्ह्याला पीक विम्याचं वाटप चालू झालेलं नाही, तेही या आठवडाभरामध्ये वाटप होईल. चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्याला 20 कोटी 69 लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे आणि अजूनही या जिल्ह्याला 20 कोटी 69 लाख रुपये अजूनही वाटप थांबलेला आहे, अजूनही एक रुपयाही त्या जिल्ह्याचा वाटप झालेला नाही, तो लवकरात लवकर होऊन जाईल या आठवडाभरामध्ये. गडचिरोली जिल्हा 3 कोटी 7 लाख रुपयेचं मंजूर झालेला आहे पीक विमा, 3 कोटी 7 लाख रुपये, त्याच्यापैकी 3 कोटी 6 लाख रुपयेचं वाटप झालेलं आहे आणि 1 लाख रुपयेचं वाटप शेतकऱ्यांना राहिलेलं आहे. म्हणजे हे पण या आठवड्याभरामध्ये सर्व शेतकऱ्यांचं वाटप होऊन जाईल. गडचिरोली जिल्हा. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्याला 58 कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तोही 58 कोटी रुपयेचं वाटप अजूनही झालेलं नाही, ते अजून थांबलेलंच आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काळजी करू नका, तुमचं अजून वाटप व्हायचं आहे, ते वाटप लवकरात लवकर होऊन जाईल या आठवडाभरात.
धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्याला 29 कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. 22 कोटी 56 लाख रुपयेचं वाटप झालेलं आहे. अजूनही 6 कोटी 45 लाख रुपयेचं वाटप होणं बाकी आहे. नंदुरबार जिल्हा 15 कोटी 92 लाख रुपये पीक विमा मंजूर झाला आहे. 5 कोटी रुपयेचं वाटप झालेलं आहे. 10 कोटी 88 लाख रुपयेचं वाटप या आठवडाभरामध्ये होऊन जाईल. जळगाव जिल्हा 43 कोटी 93 लाख रुपयेचं पीक विमा मंजूर झालेला आहे आणि 43 कोटी 93 लाख रुपये अजूनही प्रलंबितच आहेत. त्या जिल्ह्याला अजून पीक विमा वाटप चालू झालेलं नाही, जळगाव जिल्हा. अहिल्यानगर 141 कोटी 16 लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. अजूनही या जिल्ह्याचं पीक विमा वाटप चालू झालेलं नाही. लवकरात लवकर पीक विमा वाटप चालू होईल. रक्कम फक्त मंजूर झालेली आहे, अजून वाटपाला सुरुवात झालेली नाही. पुणे जिल्हा 3 कोटी रुपये पीक विमा मंजूर झाला आहे. अजूनही पुणे जिल्ह्याचं पीक विमा वाटप सुरुवात झालेली नाही. सोलापूर जिल्हा 138 कोटी 93 लाख रुपये मंजूर झालेत. अजूनही एक रुपया वाटप सोलापूर जिल्ह्याला चालू झालेलं नाही आणि ती लवकरात लवकर होईल. कॅल्क्युलेशन चालू आहे. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 138 कोटी 93 लाख रुपये हा प्रलंबित पीक विमा लवकरात लवकर सोलापूर जिल्ह्याला वाटपाला सुरुवात होईल. तिथे अजून एकाही शेतकऱ्याला एक रुपयाही पडलेला नाही. सातारा जिल्ह्याला 45 लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे, तोही अजून प्रलंबितच आहे. सांगली जिल्ह्याला 7 कोटी 33 लाख रुपये पीक विमा मंजूर झाला आहे. 2 कोटी 57 लाख शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झालेला आहे. अजूनही 4 कोटी 76 लाख शेतकऱ्यांना पीक विमा प्रलंबित आहे, तो लवकरात लवकर खात्यावर पडून जाईल. कोल्हापूर जिल्ह्याला 7 कोटी 59 लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे, तोही अजूनही प्रलंबितच आहे. लवकरात लवकर ह्याही पीक विम्याचं वाटपाला सुरुवात होईल. कोल्हापूर जिल्हा अजून वाटप चालू झालेलं नाही आणि कोकणात अजून एक रुपयाही मंजूर झालेला नाही, कारण नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या स्टिगर्समध्ये हे सर्व जिल्हे आहेत आणि या कोकण यामध्ये नाही. कोकण इतर स्टिकर्समध्ये असू शकेल, परंतु या दोन स्टिकर्समध्ये कोकण नाही. कोकण विभागाला या स्टिकर्समधून कुठलाही पीक विमा नाही. आता जी माहिती दिलेली आहे ती 23 एप्रिलपर्यंतची आहे. आतापर्यंत 24 एप्रिलपासून परत आकडे बदलतील आणि उर्वरित ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा राहिलेला आहे अजूनही प्रलंबित, त्याही शेतकऱ्यांचा पीक विमा या आठवडाभरामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पडून जाईल. तर एक अशीच अपडेट द्यायची होती की संपूर्ण जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर किती झाला, आजपर्यंत वाटप किती झालं आणि प्रलंबित शेतकरी किती आहेत याची डिटेल तुम्हाला एक देण्याचा मी एक प्रयत्न केला. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद.